मुकुंद, आज बॅच क्रमांक त्रेसष्टला बोलवण्यात आलेलं होतं, तर तुमच्यापैकी कोणी गेला आहे का? जॉईनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे, तुमच्यापैकी कोणी गेला आहे का आज? बोल ना मुकुंद, काय म्हणतो? आज तीस तारीख, आज बोलवण्यात आलेलं होतं. तुमच्यापैकी किती जण गेले आहे जॉईनिंगसाठी? पासष्ट चालू आहे ट्रेनिंग. ओके, ट्रेनिंगला गेला आहेस का तू? ट्रेनिंग सेंटर कोणतं आहे तुझं? नंतर पाठवलं मला, मला नंतर पाठवणार. मुंबई गट आठ भारी आहे. मुंबई पण, मुंबई पण सेंटर खूप भारी आहे. कशी चालू आहे ट्रेनिंग मुकुंद? मग मजा येते ना ट्रेनिंगला? ग्राउंड करायचं, जेवण करायचं, झोपायचं, डायरेक्ट डबल दुपारी ग्राउंडला जायचं.
मंथमध्ये ट्रेनिंग येणार गुरुजी. आता यांची ट्रेनिंग झाल्याशिवाय तुम्हाला बोलवणार नाहीत ते. होय सर, लय मजा येते मग. कोण तुम्ही दिवस मोफत असाल, दिवस कधी संपन, ट्रेनिंग कधी संपन असं वाटत असन आता. Msf भरती जरा कठीण आहे सध्या तर, कारण की Police भरतीचे जे वेटिंगचे आहेत ना त्यांना Msf मध्ये घेऊ राहिले. भरती निघन मग, भरती पण निघणार. सर माझं नाव नव्हतं या बॅचमध्ये, मग नेक्स्ट बॅचमध्ये येईल तुमचं नाव. जावेद. जे आता या बॅचमध्ये राहिले आहेत किंवा काही कारणास्तव गेले नाही त्यांना नक्कीच पुढच्या बॅचमध्ये बोलवण्यात येतील. तर अपडेट होतं ते मी टाकला नाही आहे, फक्त आपल्या टेलिग्राम चॅनलला अपलोड केलं होतं की बॅच क्रमांक त्रेसष्ट मधले काही उमेदवारांना जॉईनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. जर तुम्ही बॅच क्रमांक त्रेसष्ट मधले असताल तर नक्कीच तुम्ही आज तिथे जावा मुंबईमध्ये ऑफिसला, कारण की बार बार संधी येत नाही मित्रांनो. एकदा जर सोडलं ना मग कधी बोलवते आणि कधी सांगता येणार नाही. एम एस एफचं काय, Msf म्हणजे काय एकदम सिरियलने घेत नाही पोरं, म्हणजे दहा हजार आहेत त्यातले हजार हजार असे नाही घेत, हजार पुढचे किंवा हजार मधले, हजार लास्टचे असं बोलवतो. असे बोलवले आणि तिथं शंभरच आले आहेत तेच. सर आम्हाला कधी बोलवतील? सर आम्हाला कधी बोलवतील? कोणती? तू पासष्ट मध्ये होता का जॉईनिंगसाठी? सर आम्ही तेरा हजार पाचशे मधले चोवीस तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आमचं झालं तर आम्हाला केव्हा बोलवतील? ट्रेनिंगसाठी ना तुम्हाला आहे जिम्मेदारी वाढल्या ते तर आहेच, लग्न म्हणल्यावर जिम्मेदारी येणारच, जबाबदारी. बरोबर मित्र तुझं, पण काय करू शकतो Msf नाही का, म्हणजे बोलवून सगळ्याला बोलवणार आहे, पण थोडा टाइम लागतो त्याला. बॅच प्रोसेस मध्ये होस नक्की येईल तुझं पुढच्या बॅचमध्ये जावेद.
हो, ट्रेनिंगसाठी पुढची बॅच आहे तुमची ट्रेनिंगसाठी. देशी फिटनेस, देशी फिटनेस तुझं काय YouTube channel आहे का रे? का नुसतं नाव टाकलंय फिटनेस? अजून तुम्हाला काही प्रश्न असेल तर विचारा मित्रांनो, कारण की सध्या मला टाइमच भेटायना. मी घरी आलेलो आहे दसऱ्यासाठी. घरच्या कामामुळे मला टाइमच भेटेना व्हिडिओ अपलोड करा किंवा काही. क्रेझी अमोल, हो sir, okay. YouTube channel असणं म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे. ठीक आहे, आपलं चॅनल अजून काय मॉनिटाईज नाही झालं. सर आम्ही सर तुम्ही भारी काम करता हो. अरे धन्यवाद जावेद. गुरुजी तेरा हजार पाचशे पैकी आतापर्यंत किती मुलं घेतले? ते कसं आहे माहिती आहे का, तेरा हजार पाचशेचं काय आहे, हजार आहेत ना, तुला सांगतो ना, हजार त्यातले शंभर बोलवतात किंवा शंभर मधले बोलवतात, त्यामुळे काही समजून नाही राहिलं. आता हजार मधले जर पहिले पाचशे बोलवलं तर सांगता येते पाचशे राहिलेत, पण ते जरी पाचशे बोलवलं ना त्याच्यामधले किती आहे तिथं दीडशे दोनशे असे येते, त्यामुळे असं कन्फर्म आकडा नाही सांगता येणार किती राहिलेत म्हणून. सर तुम्ही खूप छान काम करता, आम्हाला खूप आवडते तुमचे काम. धन्यवाद फिटनेस. मला तुझ्या चॅनलची लिंक पाठवून ठेव, मी नक्की सबस्क्राईब करेन तुझ्या YouTube चॅनलला, देशी फिटनेस. अजून कोणाचे काही प्रश्न असेल तर नक्की विचारा मित्रांनो. काय माहिती, मला त्या दिवशी लय वाईट वाटलं. टेलिग्रामवर एक मी चॅट ओपन केली, त्याने असं वाईट वाटलं, कमेंट असे करत होता, वाईट मेसेज करत होता. म्हणजे ज्याला आवडत नाही ना त्याने सरळ आपलं चॅनल सोडू शकतं ना, वाईट नाही बोलायला पाहिजे. जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाले त्यांचे बोलवलं आहे का? हो, ओके सर. सर मी कुठे अरे बापरे, म्हणजे चोवीस तारखेला ज्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाले तर नाही नाही नाही, एवढं नाही, एवढं नाही. सिक्स मंथ वर्षाला बोललो. नाही नाही नाही, एवढा टाइम नाही लागणार. नेक्स्ट बॅचला बोलवणार तेरा हजार पाचशे जे राहिलेत ना त्यांना. सर आम्हाला कधी येईल मेसेज एम एस एफचा मेसेज? सर आमची चारित्र्य पडताळणी आणि Police व्हेरिफिकेशन झाले. आता नेक्स्ट नेक्स्ट बॅच जी राहील ती तुमची राहील. विकी जगताप, हा जगताप सर तुम्हाला नेक्स्ट बॅचमध्ये बोलवण्यात येईल. व्हेरिफिकेशन वगैरे सगळं झालंय, आता फक्त बोलवण्याची बाकी आहे. वेट करा, ह्यांची ट्रेनिंग झाली तुम्हाला बोलवणार आहे. कारण की माझे आहेत मित्र ऑफिसमध्ये, मला सांगतात ते, मला थोडं अपडेट देतात, त्यांच्यामुळे मला फायदा होतो, माझ्यामुळे तुम्हाला फायदा होतो. सर तारीख सांगता येईल का? नाही नाही, तारीख नाही सांगता येणार. जेव्हा यांची ट्रेनिंग कंप्लीट होईल, यांच्या ट्रेनिंग नंतर कंप्लीट दीड ते दोन महिन्यानंतर तुम्हाला बोलवण्यात येईल. सर सगळं बोलवणार, सगळ्यांना बोलवणार आहे. आता जेवढे राहिलेत ना त्यांना सगळ्यांना बोलवण्यात येईल. वर्दी के तयार. आता सध्या किती ट्रेनिंग ज्यावेळेस ग्रुपला टाकला आहे रे मी ते, तू ग्रुपला बघितलं नसेल, मी टाकलेलं आहे ग्रुपला. किती मुलांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाले? अरे मी तुम्हाला ते सांगतो ना, त्यांनी असा कन्फर्म आकडा नाही सांगितलाय असं, कारण की त्यांनी फक्त बॅच दिली आणि बोलवलं फक्त. पण सर खरं म्हणजे सर्वांना तो आहे एम एस एफची माझी मी म्हणजे कस्टमर. हो बोल बोलवणार सर, तुम्हाला सगळ्यांना बोलवणार. पेमेंट वगैरे सर ट्रेनिंगसाठी किती मंथ? आता बॅच क्रमांक पासष्टची ट्रेनिंग चालू आहे. ती झाल्यानंतर तुम्हाला कंप्लीट एक किंवा दोन मंथ वन मंथ लागतील, दोन महिने लागत आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला बोलवण्यात येईल ट्रेनिंगसाठी. चला तर मित्रांनो, ओके, मी बघतो काय अपडेट आहे आणि नक्कीच तुमच्या सर्वांना सांगतो काय अपडेट असेल तर. काय नाव आहे तुझं? काढलंय त्याची काय अपडेट? हा मी बघतो, हा मी बघतो ती काय अपडेट आहे. जय हिंद सर. हा जय हिंद ठाकूर, welcome welcome. गुरुजी आम्ही सध्या सुट्टीवर आहात आहात का? हो हो. चला मित्रांनो, भेटूया नक्कीच आता. जय हिंद, जय हिंद मित्रांनो सर्वांना. तुम्ही आपल्या लाईव्हवर आलात, तुमचं मनापासून आभार आहे मी. असा थोडा सपोर्ट राहू द्या मला. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो. चला मित्रांनो, येऊ का? आशा करतो तुम्हाला जी माहिती सांगितली व्यवस्थित. केव्हा बोलवते आम्हाला? अंकुश सोनवणे सर, तुमची ड्युटी कुठे सर? जय हिंद सर. ओके, चला येतो मित्रांनो. जय हिंद.